तांदळाचे पापड बनवताना तांदळाचं पीठ हे शिजवून घ्यावं लागतं. पीठ शिजवून घेताना पाण्याचं प्रमाण किती घालायचं किंवा कितपत पीठ शिजवून घ्यायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर पीठ व्यवस्थित शिजवलं गेलं तरच पापड व्यवस्थित होतात किंवा ते फाटत नाही. ते टेन्शन टाळण्याकरता आज आपण पाप अगदी सोप्या पद्धतीने पीठ न शिजवता तांदळाचे पापड बनवलेले आहे. पापड बनवताना आपण तेलाचा बिलकुलही वापर केलेला नाहीये. पापड जसजसे जुने होत जातात, जर आपण तेल जास्त प्रमाणात वापरलं तर तेलाचा वास हा पापडांना येतो. तर आज आपण तेलाचा एकही थेंब न वापरता पापड बनवलेले आहे. पापड अगदी छान झालेले आहे. अगदी खुसखुशीत पापड सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. चला मग तर फारसा वेळ न घालवता recipe बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ पाव किलो घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अगदी चिमूटभर पापडखार घालायचा आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. एक चमचा पांढरे तीळ घालूयात. जिरे आणि तीळ हे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी अडीच वाटी पीठ भरलेलं आहे. तर आपण पाणी घेतानाही अडीच वाटीच घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आणखी अर्धी वाटीलाही कमी आपण पाणी घातलेलं आहे. हे पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अडीच वाटी पीठ घेतलेलं आहे तर अडीच वाटी पाणी घ्यायचं आहे. अर्धी वाटीलाही कमी आणखी थोडं पाणी घातलेलं आहे. पाण्याला मस्त अशी उकळी द्यायची आहे. गरमागरम पाणी पिठामध्ये घालूयात, मिक्स करून घेऊ आणि पाच मिनिटांकरता झाकून ठेवूयात. पिठाला एकदम छान वाफ बसेल. परातीमध्ये पीठ काढून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटाकरताच एकसारखं करायचं आहे. आणि अशा प्रकारे पिठाचे गोळे करून घेतलेले आहे. एक चाळणी घ्यायची आहे, त्यावर सुती ओलं कापड घ्यायचं आहे आणि त्यावर अशा प्रकारे अशा प्रकारे पिठाचे गोळे ठेवायचे आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि चाळणी ठेवायची आहे. पीठ आपण सात ते आठ मिनिटांकरता छान वाफवून घ्यायचं आहे. तर साधारण नऊ मिनिट झालेले आहे. झाकण काढायचं आहे. दोन गोळे आपण काढून घेणार आहोत आणि बाकीचे गोळे तसेच झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून ते गरम राहतील. तर दोन गोळे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एकसारखे करून घ्यायचे आहे. पीठ गरम असल्यामुळे ओल्या कापडाने एकसारखं करून घेऊ. अगदी एक मिनिटाकरता मी एकसारखं करून घेतलेलं आहे.
सुरीला पाणी लावून घ्यायचं आहे. पिठाच्या एकसारख्या लाट्या करून घ्यायच्या आहे. या ठिकाणी आपण तेलाचा वापर करायचा नाहीये, पाण्यावरच हे papad बनवायचे आहे. तर प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, प्लास्टिकला पाणी लावून घ्यायचं आहे. प्लास्टिकवर पिठाचा गोळा ठेवायचा आहे. अशा प्रकारे प्लेट ठेवूनही तुम्ही हे papad बनवू शकता किंवा लाटूनही हे papad बनवू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने हे papad तुम्ही बनवू शकता. हवे तितके पातळ papad तुम्ही बनवू शकता. प्लास्टिकवर papad घालायचे आहे. तर अशाच प्रकारे आपण इतर पापडही करून घ्यायचे आहे. papad बनवताना मी बिलकुलही तेलाचा वापर केलेला नाहीये, फक्त प्लास्टिकच्या पिशवीला दोन्ही साईडनी पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण ते papad बनवणार आहोत. बिलकुलही पीठ चिकटत नाही, पण जर गरज वाटलीच तर अगदी अगदी एक थेंब तेलाचा वापर केला तरी चालेल. अशा प्रकारे हे papad मी सावलीतच वाळवून घेतलेले आहे. एक ते दीड तासाने papad पलटी करून घ्यायचे आहे. पहिल्या दिवशी हे फॅनखालीच मी वाळवून घेतलेले आहे. दुसऱ्या दिवशी तीन तासाचं कडकडीत ऊन दिलेलं आहे. पण जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर दोन दिवसाऐवजी तीन किंवा चार दिवस फॅनखाली हे papad तुम्ही वाळवून घेऊ शकता. हवाबंद डब्यात जर भरून ठेवले तर एक ते दीड वर्ष अगदी छान टिकतात. चला मग तर आपण काही papad हे तळून पाहूयात. तुम्ही पाहू शकता papad अगदी छान फुलतात आणि तितकेच ते कुरकुरीत होतात. तर तुम्हीही अशा प्रकारे papad करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.